नमस्कार मंडळी, आज आमच्याकडे आहे सोड्याचा बेत. सोड्याचं कालवण करणार आहोत आणि त्यासाठी साहित्य कांदा घेतला आहे कापून आणि कोकम, बटाटा घेतला आहे, कोथिंबीर आणि मी तेल टाकते. तेल टाकलं, त्याच्यात मी लसूणच्या पाकळ्या टाकते. नंतर चांगला तडतडल्यावर त्यात कांदा टाकते.
आजी.
हां.
आज सोडे म्हणजे काय आजी?
सोडे म्हणजे सुकवलेली कोलंबी बाबू. ती कोलंबी असते की नाही, ती सुकवतात आणि मग त्याचे सोडे बनवतात.
आज आई काय आणणार आहे?
आज आई फिश आणणार आहे. आई फिश आणेल आणि फिश फ्राय करू आणि सोड्यांचा रस्सा. तुला आवडतं ना?
भाकरी बनवणार आहे का चपाती?
नाही, आज मच्छी असल्यावर आपण काय करतो? आई काय करते? भाकरी. आज आई आपल्याला भाकरी करणार आहे आणि सोड्यांचा रस्सा आणि मच्छी फ्राय. आज आई आता थोड्या वेळाने मच्छी घेऊन येईल. आता मी हा त्याच्यात लाल मसाला टाकते घरगुती, हा माझा घरगुती मसाला. त्यावेळी घरगुती मसाला टाकते आणि चांगलं ते मी तेलावर परतते. थोडीशी हळद टाकते आणि चांगलं मी तेलावर त्याला परतते आणि तेलावर परतलं की मी त्याच्यात छानपैकी खरपूस तेलावर परतते. तेल सुटेपर्यंत त्याला परतून घेते. टोमॅटो, कांदा आणि लसूण याला सगळ्याला चांगलं परतून घेते. त्याच्यामध्ये घरगुती मी मसाला टाकला आहे. चांगलं परतून घेते आणि मग त्यातमध्ये हा <coughs> वाटप टाकते. वाटप पण चांगलं खरपूस हे करून घेते, खरपूस चांगलं परतून घेते. खरपूस परतलं की जेवणाला टेस्ट पण चांगली येते आणि खायला पण सुंदर वाटतं. म्हणून हे चांगलं परतून घेते. ते तेल सुटेपर्यंत मी त्याला चांगली परतते.
आजी.
हां, काय बाळा?
गॅसची आवाज का नाही येते?
गॅसचा आवाज कसा येईल बाळा? गॅसचा थोडा आवाज येतो. आता मी आपल्याला काय करते, तुला आवडते ना सोड्यांचा रस्सा? हा मी सोड्यांचा रस्सा करते. छानपैकी मी खरपूस असं कलर आला बघ किती छान. आता मी त्याच्यामध्ये काय टाकते, हे धुतलेले सोडे, हे सोडे टाकते आणि सोडे पण चांगले.
मग ते ना तू सोडे टाकलेस तेव्हा तेव्हा तिखट तिखटचा वास आहे ना, छान येत होता.
हां. हां, छान वास येत होता.
हा.
तुला आवडतं ना?
हा.
आता मी ह्याच्यात पाणी टाकते आणि पाणी टाकल्यावर त्याच्यात तुला बटाटा आवडतो की नाही?
हा.
म्हणून आजी बटाटा टाकते.
आता रस्ता बनला का आजी?
लगेच कसा बनेल बाबू? बनल्यावर मग थोड्या वेळानं आपण आपल्या सगळ्या हे लोकांना दाखवूया आणि मग आपल्याला सगळे सबस्क्राईब करतील. आणि मग थोड्या वेळाने आपण कोथिंबीर टाकूया. ओके. माझा सोड्यांचा रस्सा तयार. हा सोड्यांचा रस्सा माझा तयार झाला.
आजी.
हा हा बाबा.
मी बघ, मला मॅमनी आहे ना क्लासमध्ये बघ हे दिलं, स्माइली दिलं.
व्हेरी गुड.
आणि फुलं पण टाकले.
Very good. बा, आपला आज आईने मच्छी काय आणले बाबू? कुठली मच्छी आहे ही? बांगडे.
बांगडे.
आज आजी आई काय करणार? बांगडे फ्राय करणार छान छान. आणि माझ्या जिजाला खूप आवडतात मच्छी. मग आज आमच्याकडे बांगडा फ्राय झाल्यावर तुम्हाला आम्ही दाखवूच.